नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज एक टॉपचा हत्यार घेऊन आलेलो आहे. 2021ची नोव्हेंबर महिन्यातली 1.7 आहे. मित्रांनो, गाडी सोनं आहे, सोनं. नाव ठेवायला जागा नाही गाडीला. मित्रांनो, टायर कंडिशन पहा. नवीन बटन टायर आहे, बटन चारी पण नवीन टायर आहे, नवीन गाडी मित्रांनो. गाडी मित्रांनो एकदम टॉप कंडिशनमध्ये आहे. गाडी दाखव सर्वात आधी. हे पहा आतून. गाडीला साऊंड एकदम कडक आहे. डीजेमध्ये वाजणारी साऊंड सिस्टीम आहे. गाडीचं किलोमीटर फक्त मित्रांनो 27,000 झालेलं आहे. 2021ची नोव्हेंबर महिन्यातली 1.7 आहे, किलोमीटर फक्त 27,000. हे पहा मित्रांनो, गाडी मित्रांनो सोनं आहे, सोनं. एक नंबर गाडी. हे पहा आतून बितून बितून प्लेट बीट मारून तुम्हाला कुठं गुंजभर डाग नाही हवं त्याला. हे पहा मित्रांनो, एकदम टॉप कंडिशन मध्ये घेऊन आलेली आहे गाडी. गाडी मित्रांनो, गाडीचा नाद नाही करायचा. हे पहा आतून कुशन बिशन एकदम क्लास आहे गाडी. अशी डिझाईनची वाजणारी सिस्टीम आहे ना मित्रांनो, एकदम छान कंडिशन मध्ये. हे पहा मित्रांनो, गाडीला तुम्हाला नाव ठेवायला जागा नाही मित्रांनो. गाडी एकदम टॉप कंडिशन मध्ये आहे. 2021ची नोव्हेंबर मधली 1.7 आहे. ऑफर मित्रांनो 9 लाख रुपये सांगतोय. एक साधारण 8.5 लाखाच्या जवळपास होईल. लोन करायचं ठरलं एक 7.5-8 लाख रुपये गाडीवरती लोन होईल. नक्की या मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. नक्की यायचं मित्रांनो गुरुदत्त मोटर्समध्ये. पुन्हा पण सांगतो, गुरुदत्त मोटर्समध्ये चहा प्यायला पैसे लागत नाही. यायचं मस्तपैकी, एक तुमच्या जवळच्या माणसं ऑफिस म्हणून यायचं, मस्तपैकी गाड्या वगैरे घेऊन जायच्या आपल्या. एकदम कमी रेटमध्ये गाड्या भेटतात आपल्याकडं. लोन सुविधा अवेलेबल आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन करून देतो आपण एकदम कमीत कमी व्याजदरामध्ये. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी रोज नवनवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. आणि मित्रांनो, एनी टाईम फुल स्टॉकची चिंता नाही मित्रांनो. हे पहा, इकडून इकडली पण साईड नजर जाईल तिथवर पिकअपच पिकअप फक्त आपल्याकडं. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.